स्फोटाच्या घटनेनंतर दिल्ली शहर हाय अलर्टवरती असून वाहनांची आणि इतर ठिकाणी तपास मोहीम सुरू आहे. शेजारच्या उत्तर प्रदेशातही सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. उत्तर प्रदेशातल्या सर्व संवेदनशील ठिकाणी सुरक्षा व्यवस्था वाढवली आहे. तसंच सर्व सुरक्षा यंत्रणांनाही सावध राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. उत्तर प्रदेशच्या प्रत्येक जिल्ह्यात अलर्ट जारी केला आहे. महाराष्ट्रातही हाय अलर्ट देण्यात आला असून गर्दीच्या ठिकाणी तपासण्या सुरू आहेत. मुंबई सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. दरम्यान हरियाणाच्या फरीदाबाद इथं पोलिसांनी तीनशे साठ किलो अमोनियम नायट्रेट जप्त केल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज वर्षा इथं सर्व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी मुंबई आणि महाराष्ट्राच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. गृह विभागानं सर्व यंत्रणांना सावध राहण्याचा इशारा दिला आहे. सरकारनं या हल्ल्यानंतर जनतेसाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. कुठल्याही अफवे अफवेवरती विश्वास न ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. त्याशिवाय कुठेही संशयित वस्तू दिसल्या तर त्याची माहिती एकशे बारा या क्रमांकावर त्वरित देण्याची सूचनाही केली आहे.